मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. कानुबाई उत्सव समितीच्या वतीने निमंत्रण पत्रिकेचे लोकार्पण. सातपूर परिसरात कानुबाई उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी कानुबाई उत्सव समितीच्या वतीने निमंत्रण पत्रिकेचे लोकार्पण करण्यात आले. सातपूर कॉलनी वासियांचे दैवत असलेल्या सप्तशृंगी माता मंदिरामध्ये कानुबाई उत्सव समितीच्या वतीने देवीच्या चरणी प्रथम निमंत्रण पत्रिका अर्पण करण्यात आली. यावेळी निमंत्रण पत्रिकेची विधिवत पूजा गुरुजींच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कानुबाई उत्सव सर्वानुमते मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्ते तयारीला लागले आहेत. या निमंत्रण पत्रिका लोकार्पण प्रसंगी माजी अध्यक्ष राजू पाटील, विद्यमान अध्यक्ष प्रकाश महाजन, ज्येष्ठ नेते सुधाकर सिसोदे, कमलेश कोठावदे, भगवान काकड, दिनकर पाटील, शिरसाट सर, राजू चौधरी, अनिल माळी, रमेश साळुंखे, नाना वाघ, वसंत सोनवणे, गुलाब माळी, खताळे काका, विनोद निकम, राजेंद्र राजपूत, गजेंद्र राजपूत, कुणाल सूर्यवंशी, प्रभाकर कदम, श्रीपाद भदाने, पाटील काका उपस्थित होते.
आज खानदेशची कुलदैवत अनुबाई माता यांचं कार्यक्रम आपल्याला व्यवस्थित पार पाडावा यासाठी आपण आज ही आपण सुरुवात करतो आहोत व देवीला आपण साकडं घालतो आहोत की हा कार्यक्रम उत्तुंग होऊ दे आणि चांगल्या प्रकारे कुठलेही विघ्न न येता पार पाडू दे, अशी मी सर्व ग्रुपच्या वतीने, कानबाई मातेच्या वतीने आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
कुलदैवत आई तुळजाभवानी, आई सप्तशृंगी माता त्यांच्या चरणी आज खानदेशचं आराध्य दैवत कानबाई माता महोत्सव 2025 याची आज सुरुवात करण्यात येत आहे. आज मातेच्या चरणी पत्रिका ठेवून सर्व कानबाई मंडळाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, तरी हा कार्यक्रम मागच्या वर्षीपासून सुरुवात करण्यात आला. यावर्षी जोरात जल्लोषामध्ये सर्वजण साजरा करण्यात आहे. तरी मी सर्व गावकरी, सर्व मित्रपरिवार सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी सर्वांना विनंती करतो. जय कानबाई माता की जय.
सर्वांना सप्रेम नमस्कार.
खानदेश कुल स्वामिनी कानबाई माता उत्सव 2025 या उत्सवाची सुरुवात 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असलेले माता सप्तशृंगी माता या सातपूर कॉलनी परिसरातील जागृत देवस्थान ह्या ठिकाणी कानबाई मातेचा कार्यक्रम निर्विघ्न असा पार पडो यासाठी कानबाई उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व कोर कमिटी मेंबर्स व सर्व सभासद येऊन माता कानबाईच्या उत्सवासाठी सप्तशृंगी मातेच्या दरबारी पत्रिका व पूजन करून आज आम्ही हा कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. 3 दिवसीय कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी सातपूरवासीय व नाशिककरांनी या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग दाखवावा असे मी आपणास सर्व नागरिक बंधू भगिनींना ह्या निमित्त आवाहन करतो व विनंती करतो.
25 मोठ्या संख्येने या ठिकाणी कोर कमिटी, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते या ठिकाणी निमंत्रण पत्रिका सप्तशृंगी मातेच्या चरणी ठेवून त्यानंतर आपण सती मातेला देखील पत्रिका ठेवणार आहोत. आणि अतिशय मोठ्या उत्साहात सातपूर परिसरात 3,000 ते 4,000 कानबायांची मिरवणूक या सप्तशृंगी माते मंदिरापासून तर श्रमिक नगर बस स्टॉपपर्यंत या ठिकाणी भव्य दिव्य असा निघणार आहे. आणि आबा चौधरी शिरपूर येथील त्यांचा कार्यक्रम 2 तारखेला सौभाग्य लॉज त्यांचा गाण्यांचा कार्यक्रम होईल. तसेच त्याचा मिरवणुकीचा कार्यक्रम सप्तशृंगी मंदिर ते श्रमिक नगरपर्यंत सर्व नागरिकांनी तसेच सर्व ज्येष्ठ आणि सर्व कोर कमिटी आणि जे कार्यकारिणी असेल त्यांनी हिरिरीने भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा एवढी विनंती. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.